लोकसभा निवडणुकीच्या निकालाला आता अवघे काही तास शिल्लक आहेत. यातच परवा एक्झिट पोलचे आकडे समोर आल्यानंतर निकालावरून अनेक कयास लावले जात आहेत. प्रत्येक उमेदवार आणि पक्ष आपणच विजयी होणार असा दावा करत आहेत, तर अनेक उमेदवार सध्या पर्यटन तर देवदर्शनाला गेले असून निकालाची वाट पाहत आहेत. परवा जाहीर झालेल्या एक्झिट पोलमध्ये राज्यातील कायम चर्चेत असलेल्या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे उमेदवार माजी खासदार चंद्रकांत खैरे हे विजयी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. यानंतर आता खुद्द खैरेंनी ते स्वतःच नव्हे तर मराठवाड्यातील सर्वच जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील असा दावा करत एकच खळबळ उडवून दिली आहे. यातच आता खैरेंनी थेट देवदेव करायला देखील सुरुवात केली आहे. एक्झिट पोलच्या अंदाजानंतर खैरेंचा बदललेला हा अंदाज खरंच त्यांना विजय मिळवून देणार का, का विजयाचा एक्झिट पोल त्यांच्या राजकारणातील एक्झिटचं कारण ठरणार, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. शिवसेना ठाकरे गटाचे नेते तथा औरंगाबाद लोकसभेतील ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे हे आपल्या धार्मिक कार्यामुळे नेहमीच चर्चेत असतात. दररोज ते अनेक धार्मिक कार्यक्रमांना आपली उपस्थिती दर्शवतात. त्यातच आता लोकसभा निवडणुकीचा निकाल अवघ्या काही तासांवर येऊन ठेपला असताना त्यांची असीम श्रद्धा असलेल्या दौलताबाद येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात त्यांनी रविवारी सकाळपासून यज्ञ सुरू केला होता. हा सोहळा सलग आठ तास चालला आणि या सोहळ्याचं अकरा ब्राह्मणांनी पौरोहित्य केलं. यासाठी सहा किलो तूप, रुई, आंबा, पिंपळ, उंबर या झाडांच्या समिधा वापरण्यात आल्या. चंद्रकांत खैरे हे अत्यंत धार्मिक प्रवृत्तीचे नेते आहेत याची प्रचिती अनेकदा आलेली आहे. ते नेहमी कोणत्या ना कोणत्या धार्मिक कार्यक्रमांना उपस्थित असतात. निवडणूक अर्ज भरण्यापूर्वी देखील त्यांनी खडकेश्वर मंदिरात पूजा केली होती. तसंच मागील वर्षी शिवसेनेचं चिन्ह आणि पक्षाच्या नावासंदर्भातील निकाल उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागावा यासाठी देखील त्यांनी खडकेश्वर येथील मंदिरात होम हवन केलं होतं. त्यामुळे आता अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेल्या निकालापूर्वीच त्यांनी आपलं श्रद्धास्थान असलेल्या दौलताबाद येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात होम हवन सुरू केलं. मागील लोकसभा निवडणुकीत इम्तियाज जलील यांनी चंद्रकांत खैरेंचा पराभव केला होता. त्यामुळे दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात पहिल्यांदाच एम I एमचा उमेदवार निवडून आला होता. आता पुन्हा एकदा खासदार इम्तियाज जलील हे रिंगणात आहेत. त्यामुळे आता या लढतीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. काल एक्झिट पोलनुसार छत्रपती संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विजय होण्याचे संकेत मिळत आहेत. तसं बघितलं तर छत्रपती संभाजीनगर हा आधीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. मात्र गेल्या निवडणुकीत हर्षवर्धन जाधव अपक्ष उभे राहिल्यामुळे मतविभाजन झालं आणि याचा थेट फायदा जलील यांना झाला. यावर्षी देखील काहीशी अशीच परिस्थिती आहे, कारण शिवसेनेच्या या बालेकिल्ल्यात शिवसेनेचे दोन उमेदवार आमनेसामने उभे होते. त्यामुळे कोण निवडून येईल हे सांगणं कठीणच आहे. खैरेंना आपलं राजकीय वर्चस्व जर कायम ठेवायचं असेल तर या निवडणुकीत विजय मिळवणं आवश्यक आहे. किंबहुना चंद्रकांत खैरेंची ही शेवटची निवडणूक देखील असू शकते. त्यामुळे ही निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये यंदा शिंदेंच्या शिवसेनेचे संदीपान भुमरे, एम I एमचे इम्तियाज जलील आणि ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे यांच्यामध्ये तिरंगी लढत होत आहे. आता लोकसभा निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. त्याआधी आता महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे होम हवन आणि पूजा करताना दिसले.
विजयासाठी चंद्रकांत खैरे देवाला साकडं घालत आहेत, तर एम I एमचे उमेदवार इम्तियाज जलील यांचा या निवडणुकीत विजय व्हावा यासाठी एम I एमच्या माजी नगरसेवकांनी थेट अजमेर गाठला आहे आणि तेथील पवित्र दर्ग्यावर चादर देखील चढवली आहे. तर शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्या पत्नीनेही भुमरेंच्या विजयासाठी देवाकडे साकडं घातलंय. त्यामुळं एकंदरीतच निवडणूक निकाल येण्यास काही अवघे तास शिल्लक असताना सर्वच उमेदवारांनी आपले देव पाण्यात ठेवल्याचं चित्र आहे. विशेष म्हणजे या मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांमध्ये अटीतटीची लढत होताना दिसली. मात्र या निवडणुकीत ठाकरेंचे उमेदवार चंद्रकांत खैरे आघाडीवर राहतील असा अंदाज एक्झिट पोलमध्ये व्यक्त केला जातोय. या निवडणुकीत चंद्रकांत खैरे यांनी ही माझी शेवटची निवडणूक असेल असं स्पष्ट केलं होतं. त्यामुळे जनतेला भावनिक आवाहन करण्याचा प्रयत्न चंद्रकांत खैरे यांनी केला होता. शिवाय उद्धव ठाकरे यांना मिळणाऱ्या सहानुभूतीचा फायदा देखील चंद्रकांत खैरेंना होणार असल्याची चर्चा होती. लोकसभा निवडणुकीचा निकाल उद्याच म्हणजे चार जूनला येणार आहे, तेव्हा चित्र स्पष्ट होईलच. परंतु छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारतंय याकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आता निकालाच्या अगोदर चंद्रकांत खैरे होम हवन करत आहेत, तर पंतप्रधान मोदी ध्यानधारणेला देखील बसले होते. तर अनेक ठिकाणी निकालाआधीच उमेदवारांच्या विजयाचे बॅनर लागल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. दरम्यान निवडणुकीच्या काळामध्ये अनेक वेळा आम्ही यज्ञाचं आयोजन केलं आहे. पक्षासाठी, उद्धव साहेबांसाठी आणि आमच्यावरचे संकट दूर होण्यासाठी आम्ही नेहमी विधिवत पूजा करत असल्याचं चंद्रकांत खैरे यांनी सांगितलं. गेल्या पाच वर्षात राज्यामध्ये जी राजकीय उलथापालथ झाली त्याचे पडसाद संभाजीनगरमध्ये देखील पाहायला मिळाले. औरंगाबाद हे शहराचं नाव बदलून आता छत्रपती संभाजीनगर झाले. शिवसेनेत फूट पडली, चंद्रकांत खैरे उद्धव ठाकरे गटात कायम राहिले. खैरे अडीच दशकं ज्यांच्या विरोधात होते त्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा या निवडणुकीत त्यांना पाठिंबा होता. तर खैरेंचे जुने सहकारी संदीपान भुमरे हे शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन त्यांच्या विरोधात उभे होते. दोन शिवसैनिकांच्या लढतीत आजवर एकही निवडणूक न हरलेले विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे देखील रिंगणात आहे. इम्तियाज जलील यांना गेल्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीसोबतच्या युतीचा मोठा फायदा झाला होता. यंदा वंचित जलील यांच्यासोबत नाही. वंचितकडून अफसर खान हे मुस्लिम उमेदवार रिंगणात होते. त्यामुळं जलील यांच्या हक्काच्या मतांमध्ये विभागणी होणार आहे. दुसरीकडे संदीपान भुमरे यांना शेवटच्या क्षणी उमेदवारी जाहीर झाल्यानं प्रचाराला फार वेळ मिळाला नाही. खैरे यांनी प्रचारात सुरुवातीलाच आघाडी घेतली होती. शिवसेनेचा नेहमीच्या मतदारांना कुणाला मत दिलंय हे तसंच काँग्रेस राष्ट्रवादीची पारंपरिक मतं आणि मुस्लिम मतं खैरे किती खेचतात यावर त्यांचा विजय अवलंबून असेल. आता खैरेंना दक्षिणमुखी हनुमान पावणार की नाही हे अवघ्या काही तासांमध्ये आपल्याला कळेलच. राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.